जलदुर्गा कंपनीच्या सबमर्सिबल पॅनल DK-18 मॉडेलच्या टू फेज वायरिंग आणि सेटिंग्स. सर्वप्रथम वरून येणाऱ्या दोन फेज वायरला PP 2 phase म्हणून जोडले जाते. त्यानंतर मोटरच्या रेड, येलो, ब्ल्यू वायरिंगला योग्यरित्या जोडले जाते. यानंतर कॅपॅसिटर जोडायचा असतो. कॅपॅसिटर जोडताना खालीलप्रमाणे वायरिंग करावी. **स्टार्टिंग कॅपॅसिटर 200-250 MFD** यातील एक वायर स्टार्टिंग कॅपॅसिटरमध्ये तर दुसरी वायर कॉमन टर्मिनलमध्ये जोडा. रनिंग कॅपॅसिटर दोन्ही कॅपॅसिटरच्या एका वायरला कॉमनमध्ये आणि उर्वरित दोन वायर रनिंग कॅपॅसिटरमध्ये जोडाव्यात. पॅनल सुरू करण्याची प्रक्रिया. वायरिंग पूर्ण झाल्यावर पॅनलला सप्लाय द्यावा. पॅनल ऑटो किंवा मॅन्युअल मोडमध्ये ठेवता येईल. पॅनल चालू केल्यानंतर व्होल्टेज योग्य आहे का हे तपासावे. ऑटो मोड ऑन केल्यावर त्याची लाईट लागेल, मात्र पॅनल लगेच सुरू होणार नाही. संपूर्ण सप्लाय जाऊन परत आल्यानंतर पॅनल ऑटो मोडमध्ये जाईल. ऑन बटन दाबून पॅनल सुरू करावा. मोटारच्या फिरण्याची दिशा तपासणे. मोटर योग्य दिशेने फिरते आहे का हे तपासावे. जर मोटर उलटी फिरत असेल तर मेन सप्लाय बंद करून रेड आणि येलो वायरची अदलाबदल करावी. जर पाण्याचा प्रवाह कमी असेल तर ब्ल्यू आणि येलो वायर एक्सचेंज कराव्यात. सेटिंग्स आणि सुरक्षा प्रणाली. मोटर सुरू केल्यानंतर SPC अर्थात सेट पंप करंट सेट करणं आवश्यक आहे. SPC सेटिंग्समध्ये मोटरचा चालू करंट सेव्ह होतो. पाणी संपल्यास मोटर ऑटोमॅटिक बंद होते. जर ओव्हरलोड फॉल्ट आला तर पॅनल स्वयंचलित रिस्टार्ट होतो. पॅनल रिसेट करण्याची प्रक्रिया. पॅनल रिस्टार्ट करायचा असल्यास मेन सप्लाय बंद करा. सेट बटन दाबून ठेवा आणि सप्लाय सुरू करा. सर्व इंडिकेटर लाईट लागल्यानंतर सेट बटन सोडा. पॅनल पूर्णपणे रिसेट होईल. ड्राय रन किंवा ओव्हरलोड झाल्यास मोटर किंवा पॅनल बदलायचा असल्यास वरील प्रमाणे सेट बटनाद्वारे रिसेट करावे.